नमस्कार सगळ्यांना. तर आम्ही भरपूर दिवसानंतर आता ट्रॅव्हलिंग करत आहे आणि आम्ही चाललेलो आहो आमच्या गावी. थोडंसं कागदपत्रांचं काम आहे आणि स्वानंदीचा लेक लाडकीचा फॉर्म भरायचा आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याच्यासाठी थोडेसे कागदपत्र करायचे होते. तर आम्ही चाललेलो आहोत आता गावी आणि सध्याच वेळ आहे आणि ऊनही कमी आहे म्हणून आम्ही चाललो. आता 8-10 दिवस तिकडेच जाणार राहणार आहे. आणि स्वानंदी मॅडम बघा, खूप दिवसानंतर ट्रॅव्हलिंग करत आहे ना, आणि आता थोडंसं समजायला पण लागले. हो हो हो. आणि झोप पण येत आहे आता थोडीशी. हो हो हो. हे बघ फोन, हाय कर, हाय कर, हाय हाय. <laughs> तर चला मग आता एक स्टॉप घेतलाय आम्ही. किती वेळचं निघालो, 1 वाजून 14 मिनटं झाले. पुलगावच्या समोर आलो फक्त आम्ही, तिथे स्टॉप घेतला. आणि इथे बघा भरपूर अशा विटांच्या भट्ट्या आहेत. बघा ती ताई कशी विटा बघा ती कशी घेते. हे पा कशी उचलते बघा, डोक्यावर ठेवतच राहते, ठेवतच राहते, ठेवतच राहते. पाना किती ठेवते. मी मगाशी बघितलं तिचं याच्या आधी. हे बघ, किती ठेवल्या असतील तिनं. बापरे, 15. कमाल आहे ना. आणि आमच्या स्वानंदाला खूप मजा, खूप मजा वाटत आहे आज. भरपूर दिवसानंतर आम्ही प्रवास करत आहे ना, स्वानंदीला थोडं जास्त एक्साइटमेंट आहे आणि तिला आता समजायला पण लागला आहे. ती छान मस्त गाडीत खेळत आहे. आणि हे बघा इतक्या साऱ्या विटांच्या भट्ट्या. किती दिवस झाले गाडी घेऊन आणि किती प्रवास केलाय आम्ही भरपूर, पण आजच्यासारखं मला मळमळ कधीच नाही झालं. इतकं मळमळ होत होतं, इतकं मळमळ होत होतं की बस. आणि डोकं तर इतकं दुखून राहिलं, त्या एसीने दुखत असेल बहुतेक. आणि ऊनही भयानक आहे ना, इतक्या उन्हात काय करणार आहे, इतक्या झावा लागते. मग स्वानंदीचं पूर्ण बॉडी गरम झाली होती, मग शेवटी एसी लावली. आता तर असं झालं की कधी येते गाव आणि कधी नाही, पण अजूनही 3-4 तास राहिला. स्वानंदीसाठी मी रोस्टेड मखाना आणलेला आहे ट्रॅव्हलमध्ये खायला, तर ती तोच खात आहे. हे बघा. <laughs> आणि कॅमेऱ्याच्या इकडे पाहून मस्त हसते. आता निघालो आम्ही, तरी माझं डोकं भयानक दुखून राहिलं. 1:30-2 वाजताच्या दरम्यान आम्ही लॉंग स्टॉप घेतला होता, कारण की जेवणही करायचं होतं आणि ऊनही थोडीशी जाऊ द्यायची होती. तर एका रेस्टॉरंटमध्ये गेलो होतो. खूप छान असं रेस्टॉरंट होतं, तिथे जेवण करून घेतलं आणि 1-1.5 तास तिथे टाइमपास केला, जेणेकरून हे उन्हाचं वातावरण चाललं जाईल लवकर आणि नंतर आम्ही निघू बाहेर. तर असं केलं. इथे आम्ही रेस्टॉरंटमध्ये आलेलो आहे जेवायला आणि तिकडे आम्ही हॉटेलमध्ये थांबलो होतो. म्हणजे ते मोठं हॉटेल होतं, त्यांचंच आहे हे ब्रांच, जे रेस्टॉरंट आहे हे. तर आम्ही पोळ्या तर घरूनच करून आणल्या होत्या, मी फक्त भाजी घ्यायची होती.
आणि तिथे पण डोसा वगैरे थोडाफार नाश्ता केला, पण स्वानंदीला पोट भरून मला जेवू घालायचं होतं म्हणून आम्ही इथे आलो. खूप छान आहे. इथे TV आहे, स्वानंदी नुसतं TVच बघत आहे. हिला TV बघायला खूप आवडते.
GST, BGST, SGST, TDS, STDRT
तिकडेच चालली आहे.
हे घ्यायचं का राहू दे? कपडा.
कोणता घ्याव सगळं समीर, पुरे जेवलो का आपण? कसं कसं सानू, कसं सानू, कसं असं? हंबा बा, हंबा बा सानू, हंबा, हे हंबा, हे हंबा, हे हंबा, हे हंबा, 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 हंबा. ते स्वानंदी गाडी अशी कशी चालवा लागते? अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, अशी चालवा लागते उड्या मारू मारू. आणि ते स्टेअरिंग कसं फिरवा लागते बाबा? ते स्टेअरिंग कसं फिरवा लागते सानू? स्टेअरिंग कसं फिरवा लागते स्वानंदी? हे असं असं फिरव, असं असं फिरव हे. हा, व्हेरी गुड. कसं फिरवा लागते? अरे बापरे. बाबा जय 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 बाबा, सुखाची ठेवले बाबा माझ्या स्वानंदाला. जय जय बाबा. कसं आहे जय जय बाबा? हो हो, हंबा ही हंबा, हो हो, छान आहे हंबा, छान आहे. हो मग काय पाहिजे बू? हा, कुठे जाते आता? चालते ते तुरु तुरु. हळू हळू बाबड्या, हळू रे, हळू रे बाबड्या. हा, आईचा काय. तर पोहोचलो आम्ही आमच्या घरी. लगभग आता मला अर्धा पाऊण तास झाला पोहोचून. आणि सगळ्यात पहिले आल्याबरोबर स्वानंदीचा जेवणाची तयारी केली. वरण घातलंच होतं तर त्याला फोडणीचं केलं आणि पोळी टाकून पहिले तिला जीव घातलं. तर ती काही व्यवस्थित जेवली नाही अशी आणि आता छान खेळत आहे. पण तेवढंच आईचं काळीज शेवटी <laughs> असं वाटलं उपाशी आहे बाळ, उपाशी आहे बाळ, तर काहीतरी खाईल म्हणून तेवढं जीव घातलं.
आणि आता होम थिएटर लावून त्या गाण्यावरती नाचणं चालू आहे तिचं. आणि माझ्या अवतारावरून तुम्ही बघू शकता, आम्ही सकाळी 11 वाजता निघालो होतो. आम्ही लगभग इथे 8च्या दरम्यान पोचलो. आज तर खूपच भयानक वेळ लागला आम्हाला यायला. आणि ते गाडीमध्ये पण प्रॉब्लेम झाला होता. गाडीचा तो फॅन असते थंड करायचा, तो फॅनच बंद पडला होता आमचा. तर मग तो पण दाखवावा लागला आणि भरपूर लेट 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 होत गेलं, म्हणून लेट झाला आम्हाला आणि पूर्ण दिवस असाच गेला. हे बघा स्वानंदी काय करत आहे, तुम्हाला स्वानंदी दाखवते.
जा ना.
टीव्ही लावली आता.
टीव्ही ठीक आहे, क्रिकेट मॅच आहे.
स्वानंदीला कशाची एक्साइटमेंट होती काय माहिती, पण ती काही केल्या झोपायलाच तयार नव्हती. घरी आल्यानंतर 11 वाजता, तिची 9चाच टाईम आहे तसा तिचा झोपायचा, पण ती काही केल्या झोपतच नव्हती. 10ही वाजले, 11ही वाजले, 12 वाजता ती लगभग झोपली. तोपर्यंत तर ती रडत वगैरे नव्हती, पण तिचं फक्त भूर चला भूर चला किंवा TV लावा, होम थिएटर लावा असं काहीच चालू होतं. नंतर 12 वाजता ती झोपी गेली आणि सकाळी 8ला उठली. आणि उठल्यानंतर बघा तिचं काय चालू आहे. तो दुसरा पण ठेव. हां, व्हेरी गुड. काय, कुठं चालायचं? काय पाहिजे आता तुला? होम थिएटर लावू? होम थिएटर लावू का? होम थिएटर लावू? गाणं लावू? गाणं लावू? गाणं लावू का याच्यात? लाईट गेली आहे पिल्लू, लाईट म्हणूनच तर बंद पडलं. लाईट गेली आहे, लाईट. हे घे, हत्तीसोबतच खेळतो. अगं लाईट गेली आहे. लाईट आलं की ते आपोआपच लागते. लाईट गेली आहे. हो, लाईट गेली आहे ना मग. तू हत्तीसोबत खेळ तोपर्यंत, हत्तीसोबत खेळ. कुठं जायचं तुला? हा हा, टिकटॉक टिकटॉक टिकटॉक. रिमोटनी पण नाही लागत ना ते, लाईटच नाही आहे तर. आली लाईट सानू, आली लाईट. हो, आली लाईट. हे बघ आता आई लावते.
Power on.
बघ लागते सॉन्ग.
USB driver mode.
घे, कर सॉन्ग, डान्स कर.
तर मी जस्ट उठलेली आहे आणि चहा चालू आहे आणि आता 8:30 वाजले. स्वानंदी खेळत आहे तिकडच्या रूममध्ये, हॉलमध्ये. आणि स्वानंदीने इतका त्रास दिला रात्री, काही केला, झोपतच नव्हती. 9 वाजता झोपणारी मुलगी रात्री 12 वाजता झोपली आणि तिला फक्त होम थिएटर आणि टीव्हीच पाहिजे होती. बघा, आली माझ्याजवळ. <laughs> कुठे चालला तू? कुठे चालला सानू? या रूममधलं त्या रूममध्ये, त्या रूममधलं या रूममध्ये चालू आहे. नवीन दिसते ना म्हणून तिथं चालू आहे काहीतरी. तर मी आता व्लॉग इथेच संपवते, कारण की आता दुसरा व्लॉग सुरू होईल, कारण की आम्हाला थोडंसं बाहेर जायचं आहे, कागदपत्रांचं काम आहे. मी सगळीच तुम्हाला सांगितलंच होतं, तर तिथे जायचं आहे. सो आपण हा व्लॉग आजचा इथेच थांबूया आणि कसा वाटला तुम्हाला मला कॉमेंट करून नक्कीच कळवा. काल मला भयानक उलट्या झाल्या आणि भयानक डोकं दुखत होतं माझं त्या गाडीमध्ये आणि 3-4 उलट्या झाल्या मला. ते AC लावली आणि ते गरम हवा, उन्हाळ्याचा तसाही प्रवास भारीच जातो म्हणून. तर चला, आजचा ब्लॉग इथेच संपवतो. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.